सुप्रभात मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठमोळे यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सँडी रायडर #मावळा. आणि हा आता सँडी रायडर मावळा आज आलेला आहे कळसुबाई ट्रेक सर करायला.
अरे वा.
सो इथे आता आपण बेस्ट विलेज आहे बारी विलेज, तिकडे आपण पोहोचलेलो आहोत बेस्ट विलेजमध्ये. आणि तुम्हाला आता इंट्रोडक्शन करून देतो आपले जे पार्टनर्स आहेत, ट्रेक पार्टनर्स यावेळेला जे असणार आहेत. यावेळेला दोन नन्हे ट्रेकर्स आहेत आपल्यासोबत. हा आहे राजदीप, सॉरी दीपराज, आणि हा सन्नीत. हे दोन नन्हे ट्रेकर्स आता कळसुबाई सर करायला आले. सागर तुम्हाला ओळखीचा आहे. आणि आपले ज्येष्ठ trekkers Janak. Janak sir, how's the josh?
सगळा एक्सपिरियन्स, सगळा experience आपल्या.
Sannit, Deepraj, how's the josh? So या बेस्ट विलेजमध्ये ना बारी गावात इथे अवसरकर म्हणून त्यांचं हॉटेल आहे, तिकडे तुमची राहण्याची जेवणाची वगैरे सोय होते. तर आता आम्ही इकडेच नाश्ता करू. वाजले सकाळचे 4:15. नाश्ता करू आणि पटापट आम्ही 4:45, 5 जे काय वाजले असेल, अजून अंधारच आहे, पण आम्ही ट्रेकला स्टार्ट करू. तुम्हाला त्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स दाखवतो मी. तुम्हाला जर इथे यायचं असेल तर तुम्ही बुकिंग करू शकता ऑलरेडी. तर चला पटापट पोहे ऑर्डर केलेले आहेत, पोहे आले की नाश्ता करू आणि आपण निघू ट्रेकला. सो मस्तपैकी आता नाश्ता करून झालेला आहे, कांदे पोहे. आता आम्ही ट्रेकला स्टार्ट करतोय. गणपती बाप्पा चला.
सकाळचे वाजलेत 5:15 आणि आम्ही ट्रेक स्टार्ट केलाय.
अरे
त्या लाईट्स बघू शकता, ट्रेकर्सची गर्दी म्हणजे अर्ली मॉर्निंग पण ट्रेकर्स वरती गेलेत.
ऑलरेडी 5 वाजता ट्रेक स्टार्ट केला होता आपण आणि आता एक 15 मिनिटाची चढण पार केल्यानंतर आता आपण इथे मंदिराजवळ येऊन पोचलो आहे. खाली एक मंदिर आहे कळसुबाईचं, जे वरती जाऊ शकत नाहीत ना वयस्कर लोक वगैरे, त्यांच्यासाठी खाली एक मंदिर बांधलं आहे, ते हे आहे. सो इथून आपला खऱ्या अर्थाने ट्रेक चालू होतो. चलो बच्चे कंपनी. अंधाराचे मस्त ट्रेक पहिल्यांदा करतोय. अजूनपर्यंत आम्ही थांबलो नाही, अर्धा तास झाला ट्रेक स्टार्ट करून. ही मध्ये शेकोटी मिळाली, थंडीसुद्धा खूप आहे, सो थोडा गरमी घ्यायला थांबलो. चला let's go, न थांबता निघू आपण पुढे.
जागोजागी अशी दुकानं आहेत थोड्या थोड्या अंतरावर. पाठी बघताय तुम्ही, हे जे आता चहाचा स्टॉल वगैरे थोडा आहे ना, तिथे तुम्ही बघा टेंटची अरेंजमेंट केलेली आहे. हे त्यांचेच आहेत टेंट्स आणि ते भाड्याने दिले जातात तिथे. तर तुम्ही स्टेला येणार असाल तर इथे अशी टेंटची व्यवस्था आहे रात्रीच्या वेळेला. आता दोन शिड्या पार करून आम्ही आता आलो वरती. अजून मला वाटतं एक किंवा अजून दोन शिड्या बाकी आहे. फार थोडं डिस्टन्स राहिलं आहे माझ्या मते, कळत नाही आहे कारण आम्ही थांबलोच नाही आहे. ट्रेक स्टार्ट केल्यापासून चालूच आहे, थांबलोच नाही आहे मध्ये. चला फटाफट निघू पुढे.
बाकी सीनरी सांग.
मागचा सीन बघू शकता तुम्ही. हा जो मस्त सनराईजचा व्ह्यू दिसतो तो कॅप्चर करण्यासाठी रात्रीचा ट्रेक केला होता खास. तर आता तो टाईमलॅप्स घेण्यासाठी पटापट वरती जाऊया आपण, वरून मस्त व्ह्यू भेटेल आपल्याला. Let's go. चल सनी फटाफट. चल राजदीप,
हा एक व्ह्यू. सन्नीत, कसं वाटतंय ट्रेकला येऊन? व्ह्यू कसा आहे व्ह्यू?
हाउज the जोश? महाराष्ट्राचा एव्हरेस्ट म्हणाला जाणारा कळसुबाई. आता थोड्याच वेळ पोहोचू आम्ही टॉपला. सन्नीतने तर मस्त मजाच केली, बिलकुल थांबला नाही तो. आम्हाला तरी थोडं दमल्यासारखं वाटलं मध्ये, पण रात्रीचा प्रवास स्टार्ट केल्यामुळे ना तो एक बेनिफिट झाला, असं जास्त दमल्यासारखं वाटलं नाही. आणि मध्ये आम्ही जे ब्रेक घेतो एरवी तसं ब्रेक घ्यायशी वाटलंच नाही. ऑलमोस्ट 70% ट्रेक झालेला आहे कम्प्लीट. आणि हे आमचे जनक कदम
नाईस पोज मारताना.
पोज मारताना.
After all
actually थोड्या दिवसापूर्वी जनकचा ना एक ॲक्सिडेंट झाला होता, तो पाय त्याचा फ्रॅक्चर झाला होता. जस्ट नुकता त्यातून तो रिकवर झाला आहे आणि तरीसुद्धा तो या कळसुबाईसारख्या ट्रेकला आला आहे. Hats off to you man, that's the spirit, that's the spirit man Janak.
confidence build. Make some noise for Janak.
नाही तर काही लोक आहेत ते धडधाकट आहेत पण घरी बसले आहेत, ट्रेकला येणार नाहीत सांगितल्यानंतर. सांगतो सांगतो सांगणार, शेवटच्या मुमेंटपर्यंत काही सांगणार नाहीत.
अजून किती बाकी?
पहाटे 5ला ट्रेक स्टार्ट केला होता. कडाक्याची थंडी होती, पण तरीसुद्धा घामाच्या धारा लागलेल्या नुसत्या. लोक हेल्थ कॉन्शियस लोक पिरियडिकली हेल्थ चेक करतात, फुल बॉडी चेकअप करतात. मी सांगेन कधीतरी अशा ठिकाणी येऊन जावं, आपली बॉडी काय लेवलला आहे ते कळून येतं. तो बघा तो माणूस, आम्ही साधं चालताना सुद्धा दमतोय, तो केवढं ओझं घेऊन चाललाय, त्याचं पोट पाणी त्याच्यावर आहे.
सन्नीत, कसं वाटलं?
90% ट्रेक झालेला आहे जवळजवळ. हे बघा, हे जे दिसतंय ते तिथे आहे कळसुबाई मंदिर.
आणि चिकाटी आहे त्याच्याकडे बघ. काय? त्याच्याकडे हा तो म्हंटला ना की मी थकलो, काय झालं?
माझा गुंडू महाराष्ट्राचा एव्हरेस्ट सर करायच्या थोड्याशा डिस्टन्सवर आहे आता फक्त. गुंडू कसं वाटतंय?
चांगलं एकदम.
एकदम भारी. किती ट्रेक आहे तुझा?
माझा चार असेल, चौथा असेल, चौथा नाही तर तिसरा.
चौथा आहे, बट हा महाराष्ट्रातला सर्वात उंच शिखर आहे हा. सो चल मग, let's go, पटापट आपण सबमिट करू. चलो जनक,
चलो चलो, let's go.
आता पटापट पोचू तिथे. लास्ट समिटला पोचण्याच्या आधी एक तिथे एक लास्टची शिडी आहे, तसं ती चौथी शिडी आहे. असे एकंदरीत 4 आहेत. मी ह्याच्या आधी 2 वेळा येऊन गेलो इकडे, बट मला फारसं लक्षात नव्हतं की 2 आहेत, सॉरी 3 आहेत की 4 आहेत असं. मगाशी मी थोडा कन्फ्यूज झालो होतो. तर ही चौथी आहे आता. सुरुवातीला रिसेंटली पहिल्यांदाच आलो, मला वाटतं आपण ह्याला गेलो होतो ना नवीन लग्नासाठी. आता एकदम जवळ पोहोचलोय, बघू शकता एकदम थोड्याशा अंतरावर. ही एकच शिडी होती. आता इथे ह्या बाजूला सुद्धा एक शिडी केलेली आहे. तर आपण त्याच रूटने जाणार आहोत. हा असा, हा इथून जो रूट गेलाय तो. चला पटापट जाऊ.
सो फायनली महाराष्ट्राचा एव्हरेस्ट म्हणवला जाणारा कळसुबाई शिखर पार केलेला आहे. गुंडूने सुद्धा सक्सेसफुली पार केलं. सो गुंडू आता माउंट एव्हरेस्ट सर करायला रेडी झालाय.
मोठा झाल्यावर ते पण करणार आहे.
Give me five.
अरे.
लास्ट 2 वेळा जेव्हा कळसुबाई सर केला होता ना, तेव्हा पण टायमिंग लागून अगदी 2.5 तासामध्ये गेला होता आणि ह्या वेळेला सुद्धा अगदी 2.5 तास आहे, त्याच्यापेक्षा कमी वेळामध्ये झाला या वेळेला. म्हणजे आली सकाळी 5 वाजता स्टार्ट केल्यामुळे ते शक्य झालं.
आणि आपल्याला लीड करत कोण होते?
कदम.
Janak Kadam, hats off to the spirit.
Janak sir. Yes yes yes.
कुठला पाय होता तो?
तरी पण हा माणूस ट्रेकला आलाय आणि ते पण कुठे?
Kalsubai, Kalsubai.
महाराष्ट्राचं शिखर.
So मंडळी, ट्रेक कंप्लीट करून आता आम्ही बेस विलेजला पोहोचलो होतो. एक 5-10 मिनिटात आम्ही पार्किंगच्या इथे पोहोचू. ओव्हरऑल मस्त एक्सपिरियन्स होता नाईट ट्रेकचा. नाईट ट्रेक असल्यामुळेच तो आम्ही व्यवस्थित करू शकलो. सो भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then bye and thanks for watching.
चल घरी.